आम्ही म्हणतोय पीक विमा का मिळत नाही पीक विमा का मिळत नाही ना। मी कृषी राज्यमंत्री महोदयांना विनंती करतो की आपण आता नवीन झालेला आमच्याकडून आपल्याकडून आमची अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय आशिष जयस्वाल साहेब हे चांगले निर्णय घेतात कोकाटे साहेब सुद्धा चांगले निर्णय घेतात परंतु अगोदर जे आपलं कृषी आयुक्तालय आणि आपल्या इथले काही लहाळे तोटावार दिलीप झेंड संतोष कराड हे काही जे अधिकारी आहेत किरण जाधव हो, महाप्रतापी महाउद्योगी आणि इकडून सरकारने दिलेले पैसे हे स्वतःच्या आपापसामध्ये आप कसे खाता येतील याचा संपूर्ण विचार कृषी विभागामध्ये केला जातो अध्यक्ष महोदय इतके भयानक प्रकरण आहेत मी त्याचा पूर्ण गट्टा राज्यमंत्री महोदय तुमच्याकडे देतो अजूनही नऊ नऊ डी असलेले दहा दहा चौकशा असलेले अधिकारी अध्यक्ष महोदय काही काहीच्या बाबतीमध्ये तर महिला भगिनींच्याकडनं अतिशय चुकीच्या पद्धतीच्या मागणी केलेल्या सुद्धा तक्रारी यांच्या कृषी विभागातल्या अधिकाऱ्यांच्या आहेत कसल्याही प्रकारची तक्रार त्याच्यावरती कसलीही कारवाई कृषी आयुक्त करत नाही आणि त्यांच्या चुकावरती पांघरूण घालण्याच काम करतो अध्यक्ष महोदय कंपन्या स्थापन करायच्या सांगितल्या अध्यक्ष महोदय अठ्याहत्तर कंपन्या या कृषी विभागातल्याच अधिकाऱ्यांच्या स्वतःच्या बायकोच्या चा नावावर मुलाच्या नावावर आणि त्यांच्याकडून खत विक्री घ्यायचं आणि राज्यामध्ये सगळ्या जे कृषी सेवा केंद्र आहेत यांना म्हणायचं ह्या खाताबरोबर हे घ्या म्हणजे लिंकिंग जे आहे या लिंकिंगचं मूळ जे आहे जिथून शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये दे, न्याय देण्याचं काम व्हायच्याऐवजी त्याच जागेवरून जर अन्याय सुरू होत गेला तर अध्यक्ष महोदय किती भयानक गोष्ट आहे हो अध्यक्ष महोदय या पीक विम्याच्या बाबतीत सुद्धा आपण सगळे लोकप्रतिनिधी मग त्या सगळ्या राज्यातले लोकप्रतिनिधी आपण टीका करत राहतो की कृषी विम्याच्या बाबतीमध्ये अडचणीत विम्याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय दोन हजार चार पासून आता दोन हजार पंचवीस पर्यंत वीस वर्ष एकटा एकच आहे विनय आवटे नावाचा कृषी सांख्यिके म्हणून राज्यमंत्री महोदय माहित नसत त्याचं नाव मी सांगतो विनय आवटे या अधिकाऱ्याशिवाय पीक विम्यावर अभ्यासू माणूस अजून या राज्याला सापडला नाही या राज्यामध्ये महायुतीचं सरकार असो अथवा आघाडीचं सरकार असो पण हे महोदय मात्र तिथेच थांबतात था अध्यक्ष महोदय हे काय काय उद्योग करतात त्याची जरा झलक आपल्याला या ठिकाणी सांगतो एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार पासून रब्बी हंगापासून अध्यक्ष महोदय केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार ए आय सीच्या माध्यमातून राज्यामध्ये पीक विमा योजना चालू झाली चांगली योजना होते दीड ते दोन टक्के शेतकऱ्याचा वाटा होता अध्यक्ष महोदय आणि याच्यामध्ये केंद्र सरकारने दीडशे टक्क्यापर्यंत सरासरी उत्पन्नाच्या आपल्याला त्याचा बेनिफिट देता देण्यात येत होता परंतु अध्यक्ष पर महोदय हा महोदय हा विनय आवटे तिथे आल्यापासून दोन हजार सोळा पासून प्रधानमंत्री पीक विमा योजना जी झाली अध्यक्ष महोदय या नवीन योजनेमध्ये वेगवेगळ्या खाजगी कंपन्यांमार्फत राबवायचा निर्णय या महोदयांनी वरती पाठवला आणि तशा पद्धतीने करून घेतला अध्यक्ष महोदय च्या सूचनेनुसार जशाच्या तसा सगळंच राबवावं असे काही अट केंद्र सरकारनी किंवा नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारनी घातली नव्हती पण तरी सुद्धा स्वतःच्या मनाने या ठिकाणी जे आहे बदल म्हणजे बाबी केल्या पिकांची पेरणी त्याच्यामुळे लागणी नुकसान आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे होणारं नुकसान म्हणजे शेतकऱ्याला याच्यामध्ये काही मिळालं नाही पाहिजे अशा पद्धतीने धोरण विनय आवटे आणि आपलं कृषी आयुक्त कार्यालय त्या ठिकाणी राबवत गेलं हो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय खाजगी विमान कंपन्याकडून टेंडरिंगच्या सुरुवातीपासून ते नुकसानी वाटपापर्यंत वेळोवेळी खोटा दिखाऊ दबाव दाखवून त्यांच्याकडून कंपन्यांना बेनिफिट कसं होईल आणि कोणतीही कंपन्यावरती कॅप लावण्यात आली नाही मह्या महत्तम मर्यादा घालण्यात आली नाही अध्यक्ष त्याच्यामुळं नफ्याखोरी नफाखोरी किती कमावी हे कंपन्यांना अजिबात त्या ठिकाणी बंधन नसल्यामुळं कळलंच नाही वारेमाप नफा ह्या कंपन्या कमवत गेल्या आणि दोन हजार सोळापासून पासून आतापर्यंत ह्या कंपन्यांना मिळालेले बेनिफिटचा जर विचार केला अध्यक्ष महोदय तर ही रक्कम वीस हजार कोटी रुपयाच्या घरात जात आणि त्याचा पूर्णपणे पूर्न, यावर सगळ्या राज्यामध्ये बवाल झाला अध्यक्ष सगळे शेतकरी लोकप्रतिनिधी यांनी या विमा कंपन्यांच्या नाफ्याच्या बाबतीमध्ये आवाज उठवल्याच्या नंतर कृषी आयुक्ताला दोन हजार एकवीस मध्ये जाग आली अध्यक्ष महोदय दोन हजार एकवीस मध्ये बीड जिल्ह्यामध्ये प्रायोगिक तत्वावर ऐंशी एकशे दहा एकशे दहा कप अँड कॅप मॉडेल याच्या आधारावर ही योजना त्यांना कॅप घालण्यात आली अध्यक्ष महोदय वीस टक्क्याच्या पुढं यांना नफा कमवता हो येणार नाही परंतु दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीसपर्यंत पर्यंत सर्रास सगळ्या कंपन्यांनी आणि ह्यांनी केलं काय अध्यक्ष महोदय कंपन्यांना फक्त पीक विम्यातला नफा नाही दिला अध्यक्ष महोदय या कंपन्यांना केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा हप्ता ही हप्ता मागण्याची सुद्धा आवश्यकता जी आहे म्हणजे गडबड हे विनय आउटेच करणार राज्य सरकारला मान हप्ता लवकर पाठवा केंद्र सरकारकडनं तर येतोच हे आलेली रक्कम लगेच त्या कंपन्यांच्या अकाउंटवरती वर्ग करायची आणि वर्ग केल्यानंतर त्या कंपन्यांनी त्या रकमा अध्यक्ष हो महोदय शेअर्स मध्ये गुंतवायच्या खाजगी गुंतवणीमध्ये गुंतवायच्या तिकडूनही नफा कमवायचा हो इकडूनही नफा कमवायचा आणि हो पैसा कोणाचा केंद्राचा आणि राज्याचा आणि शेतकऱ्याचा फायदा कोणाचा तर ह्या खाजगी विमा कंपन्यांचा फायदा या ठिकाणी हा करून देण्यात आला अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय ज्यावेळेस एक रुपयाची एक रुपयात पीक विमा ही सुद्धा योजना चांगली होती दोन हजार तेवीस ला आपण ती राबविण्याचा निर्णय घेतला अध्यक्ष महोदय एक रुपयाची विमा राबवत असताना सुद्धा चांगली योजना परंतु याच्यामध्ये सुद्धा डोकं चालवलं अध्यक्ष महोदय आमच्या बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यातले लोक संपूर्ण राज्यामध्ये विमा विमा भरायला लागले अध्यक्ष त्याला सुद्धा हे विनय आवटे मार्गदर्शन बरोबर करायचे अध्यक्ष महोदय एफ आय आर झाले अध्यक्ष महोदय धाराशिवला एक एफ आय आर झालाय नांदेडला एक एफ आय आर झालाय आणि बाकीच्या अध्यक्ष महोदय विदर्भामध्ये सुद्धा तक्रारी झालेल्या आहेत विदर्भामध्ये सुद्धा काश्मीरच्या माणसाने येऊन सुद्धा इथं विमा भरलेला आहे हे सगळे कारण जे आहेत अध्यक्ष महोदय हे विनय आवटेच्या माध्यमात त्या ठिकाणी चालू असतायत अध्यक्ष महोदय दहा टक्के कमिशन हा विनय आवटे या कंपन्यांकडून घेतो अध्यक्ष महोदय दहा टक्के कमिशन घ्यायचं कृषी आयुक्ताला सुद्धा गार करायचं राज्याच्या कृषी सचिव वगैरे इकडं आणि जे तत्कालीन मंत्री असतील मला काय कोणाचं नाव घ्यायचं नाही परंतु त्यांच्यापर्यंत सुद्धा यथायोग्य अध्यक्ष महोदय या, हो या ठिकाणी पैसा पाठवायचा या वर्षी अध्यक्ष महोदय कृषी मंत्र्यांचं कृषी विभागाचं अभिनंदन करणारे यावेळेस ही बाब लक्षात आली अध्यक्ष महोदय ज्यावेळेस आता त्यांनी राज्य हिस्सा मागितला त्यावेळेस अर्थ आणि कृषी विभागाने सांगितलं की तुम्ही पहिले लोकांचे पैसे वाटा मागच्या वर्षीचे पैसे वाटायचे नाही त्याच्या मागच्या वर्षीचे पैसे ह्या कंपन्यांनी शेतकऱ्याला वाटायचे नाही ते पैसे अकाउंटमध्ये ठेवायचे गुंतवणुकीत गुंतवायचे त्याच्यावर व्याज कमावायचं आणि हिकडून मात्र पुढच्या वर्षीचा हप्ता मागायचा या वर्षी पहिल्यांदा लक्षात आलंय कृषी विभागाच्या आणि अर्थ विभागाच्या यावेळेस मात्र विनय आवटेचं काही चाललेलं नाही त्याला पैसे दिलेले नाही अध्यक्ष महोदय या ठिकाणी एवढ्या शेकडो कोटीच्या रकम्याच्या आहेत महिने या कंपन्यांकडे ठेवण्याचं पाप या विनय आवटेने केलेलं अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आणखी एक उद्योग मोठा या अध्यक्ष महोदय विविध भौगोलिक हवामान परिस्थिती असणाऱ्या जिल्ह्यातून हवामानाची वेगवेगळी आकडेवारी मिळवण्याच्या उद्देशाने शासनाने महावेद प्रकल्पामध्ये हवामान केंद्र सुरू केले आहे अध्यक्ष महोदय प्रकल्पाला सुरुवातीला म्हणजे दोन हजार बाराच्या दरम्यान वेगवेगळ्या कंपन्या कडून निविदा मागून कमी खर्चात काम करणाऱ्या संस्थेला काम द्यायचं सोडून अध्यक्ष महोदय यांनी घाट स्कायमेट नावाची एक कंपनी शोधली अध्यक्ष महोदय स्कायमेट आणि ह्या स्कायमेट कंपनीला जी जास्त पैशामध्ये थांबतो जी जास्त पैशामध्ये सरकारकडून या ठिकाणी त्याला निविदा देण्यात आली स्कायमेटला ती कशासाठी देण्यात आली अध्यक्ष महोदय या स्कायमेटला हवामान केंद्र उभारण्यासाठी त्याचे मेंटेनन्ससाठी प्रचंड प्रमाणात निधीची तरतूद शासनाकडून केली गेली म्हणजे आम्ही सरकारने पैसे दिले त्याला हवामान केंद्र उभा करायला पैसे आमच्याकडून घे मशिनरी उभा करायला पैसे दे आणि या बदल्यास कायमेटनी दिलेली आकडेवारी बरोबर आहे की चुकीची आहे याची खा यावर खातर जमा करण्यासाठी त्याचे शासनाच्या कोणत्याही संस्थेमार्फत नियंत्रण आणि ऑडिट अध्यक्ष महोदय केली नाही कृषी आयुक्तालय विनय आवटे पूर्वीचे उदय देशमुख यांचे स्कायमेट बरोबर साठे लोटा असल्यामुळे अध्यक्ष महोदय स्कायमेटने त्यांच्या म्हणण्याप्रमाणे व विमा कंपन्याकडून मिळणाऱ्या कोट्यावधी हो रुपयाच्या आमिषामुळं तिघानी मतामध्ये अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात डेटा मध्ये सुद्धा फ्रॉड केला अध्यक्ष डेटातच फ्रॉड करायचं मग कसं काय विमा भेट अध्यक्ष महोदय हे पद्धत काय वापरली अध्यक्ष महोदय या ठिकाणी डेटा आकडेवारीचा फ्रॉड सारखे स्कायमेट सर्व्हर जिथं असेल तिथून हा डाटा टेम्पर करायचा म्हणजे छेडछाड करायचा छेडछाड करायचा आणि त्यावर विमा कंपन्यांची विमा कंपन्यांनी नुकसान भरपाई देण्याचं टाळायचं अध्यक्ष महोदय हा डेटा टॅम्पर करताना छेडछाड करत असताना म्हणजे तीन मिनिटात चार मिनिटात संपवतो अध्यक्ष महोदय हा टॅम्पर करत असताना स्कायमेटची स्वयंचलित हवामान केंद्रे छेडछाड करत असताना स्कायमेटने व कृषी आयुक्तालयाने कुणावरही कायदेशीर कारवाई केलेली नाही संपूर्ण राज्यामध्ये एक सुद्धा कारवाई या ठिकाणी केलेली दिसून येत नाही याचं कारण अध्यक्ष महोदय छेडछाड करण्यासाठी विमा कंपन्याकडून दोघांनाही दरवर्षी प्रचंड प्रमाणात कोट्यवधी हो रुपयाचे हप्ते या विनयला विनय आउटे आणि देशमुखला या ठिकाणी मिळाले स्कायमेटने बसवलेली स्वयंचलित हवामान केंद्रे मेंटेनन्स करण्याचं काम स्कायमेट असताना केवळ आर्थिक लाभासाठी त्याची योग्य काळजी घेतली जात नाही अध्यक्ष महोदय पाचशे हवामान केंद्र छेडछाड जाणीवपूर्वक केली जातात केली अध्यक्ष महोदय कृषी आयुक्तालयाने कोणावर कारवाई केली नाही राज्य साधारणतः अडीच हजार महसूल अध्यक्ष महोदय संपवतो मंडळात केवळ स्क्यमेट चीच अडीच हजार हवामान केंद्र आहे संपूर्ण राज्यामध्ये अडीच हजार केंद्र आहे अध्यक्ष महोदय डाटा मिळवण्याकडून मिळवण्यासाठी विमा कंपन्याकडून कडून पाच हजार रुपये प्रति हवामान केंद्र ही रक्कम स्कायमेट कडून घेतली अध्यक्ष महोदय म्हणजे कंपन्यांनी काय करायचं अध्यक्ष महोदय पंचवीस अडीच हजार गुणिले पाच हजार एवढी रक्कम स्कायमेटला द्यायची आणि एखाद्या महसूल मंडळात ट्रिगट बस ट्रिगट बसत असल्यास ट्रिगर म्हणतो अध्यक्ष महोदय लगेच विमा कंपनीने स्कायमेटला पैसे देऊन तो डाटा किंवा हवामान छेडछाड करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न या ठिकाणी केला आहे अध्यक्ष महोदय हे किती म्हणजे विनय आवटेला सात टक्के रक्कम आणि स्कायमेटला कोट्यावधी हो रुपयांचा हप्ता नियमित विनय आवटे वरिष्ठ अधिकारी तत्कालीन मंत्री या सगळ्यांना ठरलेला वाटा व्यवस्थित त्या ठिकाणी द्यायचा अध्यक्ष महोदय एक सुद्धा या छेडछाडी बद्दल एक फौजदारी गुन्हा दाखल झाला नाही कर्नाटक राज्यामध्ये अशा प्रकारचे गुन्हे दाखल झाले आपल्या राज्यामध्ये एक सुद्धा नाही आणि याच्यामध्ये ते जाळून टाकायचं बर्फ ठेवायचा त्याच्यावरती आणखी काहीतरी करायचं असे सुद्धा उद्योग हो हो या ठिकाणी केले अध्यक्ष महोदय हा विनय आवटे यांनी प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान केलंय शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या अध्यक्ष महोदय माझे कृषी मंत्री महोदयांना विनंती या विनय आवटेवरती तिकडे लोक आत्महत्या करत आहेत पीक विम्यासाठी पैसे नाही म्हणून याच्यावरती तीनशे दोन ना जर लावता आला त्याचं रेकॉर्ड तपासा आणि जर हा नियमात बसत असेल तर याच्यावरती अत्यंत मोठी कारवाई होण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे आणि मी जे अधिकारी सांगितले अध्यक्ष महोदय हे जे नावं घेतले दिलीप झेंडे किरण जाधव ह्या कंपन्या अठ्ठ्याहत्तर कंपन्या कुणाच्या काय कोणाचं या सगळ्यावरती एसआयटी नेमून स्वतंत्रपणे अध्यक्ष महोदय मी चौकशीची मागणी केली काय केलं माहिती ज्या अठ्याहत्तर कंपन्याची चौकशी मागितली हे विनय आवटेल अध्यक्ष केला कसं त्या चौकशी समितीचा <laughs> म्हणजे हाच महा चोर हा तीनशे दोन मध्ये जाणार याला चौकशी दिली आणि नंतर ज्यावेळेस मी या विनय आवटेची तक्रार केली नंतर चौकशी कोणी त्याच्या समितीचा चौकशीचा अध्यक्ष कोणी केला अध्यक्ष महोदय ज्या अठ्याहत्तर कंपन्यामध्ये जो ज्याच्या दोन कंपन्या आहेत एक अधिकारी रिटायर्ड आणि त्याला चौकशीचा अध्यक्ष नेम म्हणजे याची चौकशी त्यांनी करायची तो बी चोर मै बी चोर अशा चौकशीचा काहीही उपयोग या ठिकाणी होणार नाही अध्यक्ष महोदय